माझ्याकडे ज्या ज्या लोकांच्या तक्रारी आल्या होत्या त्या मी सांस्कृतिक मंत्र्यांकडे तर अर्थातच मांडल्या. त्याच्यावर तिकडून कार्यवाही करणं आणि संदर्भात विचार करणं चालू आहे. पण काही तक्रारी अशा होत्या ज्या एका पर्टिक्युलर प्रोडक्शन हाऊसची एका मालिकेसंदर्भातल्या किंवा त्या प्रोडक्शन हाऊसच्या वेगवेगळ्या मालिकासंदर्भातल्या होत्या, ज्याच्यामध्ये पेमेंटपासून ते TDS न भरण्यापर्यंतचं प्रकरण म्हणता येईल याच्यामध्ये होतं. आणि मी त्याच्यातल्या काही मालिकांची नावं आणि त्या निर्मात्यांची नावं आज इथे घेणार आहे. मी ह्या तंत्रज्ञांशी, कलाकारांशी प्रत्यक्ष बोललो आहे, खात्री केली आहे, म्हणून मी या संदर्भात बोलतो आहे. ज्यांच्याबद्दल अनेक आहेत, पण ज्यांच्याबद्दलची खात्रीशीर माहिती नाही आहे किंवा माझ्याकडं नावं आली आणि मधल्या काळामध्ये ज्यांचं पेमेंट झालं त्यांची मी काही लोकांची नावं याच्यातून वगळली आहेत. पण अत्यंत दुर्दैवानं मला आज ही वेळ आली आहे जेव्हा मला हे नाव घ्यावंसं, ही नावं घ्यायची गरज पडते आहे. सिंधुताई माझी माई याच्या अनेक लोकांच्या पेमेंट संदर्भात तक्रारी आहेत, अनेकांचे पैसे दिलेले नाही आहेत. MJ प्रोडक्शनचे मंगेश जगताप असं या निर्मात्याचं नाव आहे. त्याच्यानंतर बाईपण भारीर नावाची मालिका आली, त्याच्या पण अनेक जणांच्या तक्रारी आहेत. चित्रपंढरी प्रोडक्शन असं त्या कंपनीचं नाव आहे, रत्नकांत जगताप हे त्याचे निर्माते. त्याच्यानंतर तुळजाभवानी मालिका चालू आहे सध्या, त्याच्या पण अनेक लोकांच्या तक्रारी आहेत. तर बहुरूपी प्रोडक्शन असं त्या कंपनीचं नाव आहे, शशांक शेंडे आणि मकरंद माने हे त्याचे निर्माते. त्याच्यानंतर ट्रम्पकार्ड प्रोडक्शन आहे, ज्यांच्या 2-3 मालिकांचं एकत्रित मिळून TDS संदर्भात किंवा मानधनासंदर्भातली तक्रार आहे, ज्याचे तेजेंद्र नेसवनकर आणि सुवर्णमंत्री हे निर्माते आहेत. त्याच्यानंतर आणखी एक प्रोडक्शन आहे जे दुर्दैवानं मराठीमध्ये त्यांचं नाव खूप मोठं आहे, पण मला आश्चर्य वाटलं की असं नाव या यादीमध्ये यावं ज्याच्यामध्ये लोकांचे पैसे दिले गेले नाहीत आणि त्याचे पैसे अगदी 10 महिन्यापासून ते अनेक वर्षांपासून ते अगदी डिनाय करण्यापर्यंत गोष्टी घडल्या. ते प्रोडक्शन हाऊस आहे दशमी क्रिएशन, ज्याचे निर्माते आहेत नितीन वैद्य. तर त्याच्या पण वेगवेगळ्या मालिकांसंदर्भातल्या काही तक्रारी आहेत.
ज्या दुर्दैवाने ज्या लोकांचे पैसे दिले गेले नाही आहेत. याच्यापेक्षा काही आहेत पण माझी क्रॉस चेक करून झालेली नाही आहे गोष्ट की या दरम्यानच्या काळामध्ये त्यांचं पेमेंट मिळालं आहे की नाही, कारण अगदी कोणाकोणाचे कमी पैसे असतील किंवा दरम्यानच्या काळात कदाचित पैसे मिळाले असतील आणि त्यांच्याकडून मला ही गोष्ट कन्फर्म झाली नाही आहे, म्हणून मी इतरांची नावं घेत नाही आहे. चित्रपट संदर्भात पण आहेत. काही तंत्रज्ञांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांनी रितसर कायदेशीर कारवाई केली आहे. सोबत माझ्यासोबत पण ते जोडले गेले आहेत. मी ते प्रकरण माननीय सांस्कृतिक मंत्र्यांपर्यंत हे केलेलं आहे. त्या संदर्भात पण गोष्टी घडत आहेत. त्या लवकरच त्या संदर्भात एक मीटिंग होईल आणि याच्यामधून काहीतरी चांगला मार्ग काढता येईल. ज्यांनी ज्यांनी हे थकवलेत किंवा चुकवलेत त्या संदर्भात काय कार्यवाही करता येईल याच्याबद्दलचा तोडगा काढण्याचा प्रयत्न आम्ही सगळे मिळून करण्याचा प्रयत्न करत आहोत. आमच्या मानधनाच्या आणि ह्या सगळ्या गोष्टींच्या मध्ये असताना मला अनेकांकडून कळलं, मी पण कदाचित ते अनुभवलं. प्रेक्षकांना बघताना मालिका असेल किंवा चित्रपट असेल हे अत्यंत लखलखीत आणि ग्लॅमरस असं क्षेत्र वाटतं आणि अर्थात आहे, मी त्याला नाकारणार नाही, पण त्याच्या मागे पण खूप साऱ्या वाईट गोष्टी आहेत. आणि आपण म्हणतो ना की एक मोठंसं दुःख असेल तर त्याच्यामध्ये छोटी छोटी दुःख आपण विसरून जातो. तसंच कलाकार तंत्रज्ञ मंडळी रोजच्या शूटिंगच्या दरम्यानच्या ज्या अडचणी असतात, त्यांचे जे त्रास दुःख असतात, ते या मोठ्या मानधनाच्या लढ्यामध्ये किंवा मागण्यांमध्ये या छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात. पण अगदी खाण्यापिण्यापासून त्याच्या क्वालिटी संदर्भात असेल किंवा आपल्या मेकअप रूम असतील बसायच्या आमच्या त्यापासून असेल, वॉशरूम्स असतील, या सगळ्यांच्या पण अनेक गोष्टी आहेत ज्या एका मुमेंटला नजरअंदाज करतात सगळे कलाकार तंत्रज्ञ. अनेक ज्युनियर्स जेव्हा सेटवर येतात त्यांच्या बसण्याची पण अनेक वेळा व्यवस्था नसते, तेवढी जागाच नसते. त्याच्यामुळं आपण म्हणू की बाबा ठीक आहे, पण ती मंडळी पण काही ना काही करून वेळ मारून नेतात.
पण जी मंडळी वर्षानुवर्ष त्या सेटवर काम करणार आहेत त्यांच्या बाबतीत हे दुर्लक्ष करणं आणि सोडून देणं शक्य होत नाही. अनेकांना त्याचा त्रास होतो. तरी पण पोटाचा प्रश्न असल्यामुळे ते सहन करत करत शेवटी काम करतो. पण एवढं सहन करून पण शेवटी तुम्हाला जर तुमचं मानधन, तुम्ही केलेल्या कामाचा मोबदला तुम्हाला वेळेत मिळणार असेल तर लोकं बोलणार आणि त्याच्याबद्दल तुम्हाला उत्तर द्यावं लागणार, त्याच्यावर तुम्हाला सुधारणा करावी लागणार. जर ती केली नाही तर म्हणजे तुम्ही माणसांशी डील करताय, त्यांच्यासोबत काम करताय की जनावरांसोबत, किंवा मला जनावर म्हणावं लागतंय कारण मी काही कलाकारांकडून ऐकलं की अगदी पिण्याच्या पाण्यापासूनच्या पण तक्रारी होत्या, ज्या तक्रारी बोलून दाखवल्यानंतर लोकांना शिव्या दिल्या गेल्या, लोकांना धमक्या दिल्या गेल्या की तू या संदर्भात कसं काय बोलतोयस, आणि खूप साऱ्या गोष्टी घडल्या. पण माझं म्हणणं आहे की सुरुवात पहिल्यांदा लोकांचं किमान मानधन वेळेवर द्या. छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या एक टीमचा भाग म्हणून आम्ही सहन करत आलो आहे. आम्ही हळूहळू तुमच्याकडून त्या सुधारणेची अपेक्षा करतो, पण किमान आम्ही केलेल्या कामाचा मोबदला हा वेळेतच मिळायला हवा. आणि जेव्हा आत्ता विविध लोकांशी या माध्यमातून मी बोललो, अनेकांनी काही सूचना केल्या, तर आमच्या मागण्या आहेत की जी प्रथा चालू आहे 90 दिवसानंतर पेमेंटची, तर ती तशी न होता 60 दिवसांमध्ये किंवा 60 दिवसानंतर इमिजिएटली दिली जावी. कारण प्रत्येक वाहिनी ही 45 दिवसांनंतर निर्मात्यांना पैसे देते. 15 दिवसांचा हा टेक्निकल गॅप म्हणू किंवा तुम्हाला तडजोडी करण्यासाठीचा वेळ असेल, पण 60 दिवसानंतर सगळ्या लोकांचे पेमेंट येणं झालं पाहिजे, ते पैसे मिळाले पाहिजेत.